महेशेट सावंत प्रशांत माडिक यांच्या समालोचन करताना पाचशे रुपये आपलं धन्यवाद लावलेले गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या दोनच गाड्या पाहतात फिल्डिंग वाले आपल्या जबाबदारीवरती एकवीस सुटला या मैदानातला एकवीस पळतोय एकवीस मध्ये या ठिकाणी दोघात सुंदर अशी लढत चालू आहे कोर होणार सिमीला पात्र अतिशय सुंदर मागच्या गाडीवरती लक्ष द्या हे पोरा अरे बाबा गावला असता गेल्या का या गाड्या सोडाय गेलेल्या बाहेरून चालत या ओ, चला इथलं मागे सरकार या गाड्या सोडाय गेलेल्या बाहेरून चालत या हो भाऊ या चला सगळे बाहेर घ्या चला पाठीमागे सारखा हॅलो पाटील मग सरका